हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण छान असा मेथीचा घोणा घोळाना करणार आहे. तर फ्रेंड्स, याला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे छान अशी मेथी. मेथीला छान मी कट करून घेतलेला आहे, खुडून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. तर फ्रेश मेथी घ्यायची आहे, कांदा, मिरच्या, टोमॅटो, सांबार ऑप्शनल आहे आणि लसूणच्या पाकळ्या. तर इथे मी बारीक बारीक मिरच्या कापून घेतलेल्या आहे, कांदा पण बारीक कापलेला आहे. इथे एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे मेथी टाकून घेत घेतलेली आहे, छान धुवून घेतलेली आहे मेथी आणि अशी बारीक बारीक खुडून घेतलेली आहे. तर याच्यावरती बघा मी टोमॅटो टाकून घेते, नंतरून वरतून कांदा टाकते, मिरची टाकते. मिरच्या पण अशा छान बारीक बारीक कापून घ्यायच्या आहे, कांदा पण बारीक कापायचा आहे आणि जे लसणाच्या पाकळ्या आहे ना ते थोडे जास्त घेतलेले आहे, पाच सात घेतलेले आहे आणि त्याला असं जाडसर कूट करून घ्यायचं आहे आणि हे सगळं टाकून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही सांबारसुद्धा टाकून घेऊ शकता, पण मी इथे सांबार स्किप केलेला आहे. तर तर फ्रेंड्स, इथे बघा मी सगळं एका भांड्यात टाकून घेतलेलं आहे आणि आता वरतून आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला हातानं असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं ताकद लावून मिक्स करायचं आहे. हे खूप जास्त टेस्टी होते फ्रेंड्स. हा मेथी घोळाना म्हणते आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणते नक्की सांगा मला. आणि जर फ्रेंड्स तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर ट्राय करून बघा, आवडली असेल तर नाही नक्की नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. तर छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पोळीसोबत अप्रतिम लागते आणि भाकरीसोबत तर खूपच जास्त टेस्टी लागते आणि तोंडी लावायला कशाही सोबत खूप जास्त टेस्टी लागते. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा आणि खायला एकदम भारी लागते. करतानाच याचा स्मेल खूपच भारी येतो फ्रेंड्स. आता मेथीचं सीझन चालू आहे तर तुम्ही नक्की नक्की हे ट्राय करून बघा. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी रेसिपी ह्या खूप जास्त सिम्पल आणि एकदम टेस्टी असतात, जे की कोणालाही करता येते. तर इथे आपला हा मेथीचा घोणाळा घोळाना रेडी झालेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, मी आवर्जून सांगते तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर फ्रेंड्स, इथे ही आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करून सांगा मला की माझ्या रेसिपी कशा असतात. तर मी याच्यासोबत बाजरीची भाकरी घेतलेली आहे. तर तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी नक्की खाल ही मी गॅरंटी देते. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया फ्रेंड्स आपण परत नवीन अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत माझ्या छान छान अशा रेसिपीज बघा आणि ट्रायसुद्धा करून बघा. तर बाय.